महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील गांगलवाडी येथील बंधारे निकृष्ट दर्जाचे. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील गांगलवाडी येथील शासकीय बंधारे बांधले असून सध्या हिंगोली जिल्ह्यात अवकाळी मुसळधार पावसामुळे बंधारे हे क्षमतेपेक्षा जास्त भरल्यामुळे गावकऱ्यांना धोका निर्माण झाला आहे. शासनाने लवकरच उपाययोजना करून गांगलवाडी येथील गावकऱ्यांना संरक्षण द्यावे अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे व संबंधित अभियंता यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. हे बंधारे गावातील नदीवर बांधण्यात आले असून नदी नाल्यांना पाणी आल्यामुळे बंधाऱ्यांमधून पाणी जाण्यास अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे बंधारे फुटून गावकऱ्यांना धोका निर्माण होऊ शकतो. मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधवसह विलास पाटील, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.